वेदना झाली की आई असा शब्द आपसुकच प्रत्येकाच्या तोंडातून निघतो. आई म्हणजे त्याग, प्रेम आणि वात्सल्याचं मूर्त स्वरूप. आपल्या लेकरासाठी रात्रंदिवस झटणारी आई कधीही थकत नाही, कधीही मागे हटत नाही. आई आपल्या लेकरासाठी जीवाचं रान करते, मग ते कोणतंही गाव असो, शहर असो किंवा एखादी दुर्गम वस्ती. आपल्या मुलांसाठी कोणत्याही परिस्थितीत त्या तग धरून राहते. आता त्याच एका आईची हृदयद्रावक कहाणी समोर आली आहे, जी आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार करत स्वतःच्या वेदना विसरते. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. हे दृश्य पाहून कोणाचंही मन हेलावून जाईल. आई आपल्या तीन वर्षाच्या मुलाला दगडाला बांधून ठेवते, कारण तिला उन्हातान्हात मजुरी करावी लागते. तिच्या नजरेपासून लांब जाऊ नये म्हणून तिने आपल्या लेकराला दगडाला बांधलं आहे. ती मुलं ज्यांचं बालपण खेळण्यात जायला हवं, ती जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. ही आई ही कोणत्याही हिरकणीपेक्षा कमी नाही. जशी झाशीची राणी युद्धभूमीवर लढली, तशीच ही आई गरिबीशी, परिस्थितीशी आणि नियतीशी लढते. या चिमुकल्याला अजून बोलता येत नाही. जेव्हा या आईला विचारलं गेलं तेव्हा तिचं उत्तर काळजाचा ठाव घेणारं होतं. पैसा नाही, पैसे नाहीत म्हणून उपचार नाहीत. आईच्या मायेपुढे परिस्थिती हरत नाही, पण कधी कधी परिस्थिती इतकी क्रूर असते की आईलाच कठोर निर्णय घ्यायला लागतात. सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ हजारो लोकांच्या काळजाला भिडला. अनेकांनी या आईच्या संघर्षाला सलाम केला आणि काहींनी मदतीसाठी पुढाकार घेतला. या प्रकरणाची दखल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्यांनी या मुलावर आवश्यक वैद्यकीय उपचार करण्याची जबाबदारी घेतली. ही मदत केवळ एका लेकरासाठी नाही, तर अशा अनेक आई बाळांसाठी एक आशेचा किरण आहे. प्रत्येक लेकराला बालपणाचा आनंद मिळावा आणि कोणत्याही आईला आपल्या लेकराला दगडाला बांधण्याची वेळ येऊ नये, हीच अपेक्षा. आई ही फक्त एक नातं नाही, ती एक भावना आहे जिच्यासमोर साऱ्या जगाची संपत्तीही फिकी पडते. आईच्या या कष्टाला सलाम.